परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील प्रतिकात्मक संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ राहता तालुक्यातील ममदापूर येथील व्यावसायिकांनी आपापले दुकान स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांकडून बंद बाबतचे निवेदन लोणी पोलीस ठाण्याला देण्यात आले. निवेदनात म्हटले की मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना चाप बसावा व सदर वारंवार अशा प्रकारच्या घडणाऱ्या अनुचित प्रकाराला आळा बसावा म्हणून सर्वांनी एकत्र येत बंद पुकारलाय. परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना झाल्यानंतर उसळलेल्या हिंसाचारात पोलिसांनी अटक केल्यापैकी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्या घटनेचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात आला व सदर घटनेतील पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. घटनेत सामील असणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. सदर बंदचे आयोजन आंबेडकरवादी व बहुजन पुरोगामी विचारांच्या युवकांकडून करण्यात आले होते. यावेळी बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रथम महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आले व त्यानंतर उपस्थित नागरिकांनी घटनेच्या निषेधार्थ आपापल्या भावना प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केल्या.
मागील आठवड्यामध्ये परभणी या ठिकाणी आंबेडकर पुतळ्याजवळ जी संविधान प्रत ठेवली होती ती एका माथेफिरूनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची विटंबना केलेली आहे. त्या निषेधार्थ त्या ठिकाणी खूप मोर्चे निघाले. माता भगिनी असतील, पुरुष असतील, तरुण असतील, यावर जो लाठीचार्ज झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण ममदापूर गावामध्ये या ठिकाणी एक निषेध सभा ठेवून आज गाव उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे. त्यासाठी आपण हे सर्व या ठिकाणी जमलेलं आहे. तर या परभणीमधील घटनेला आज जवळपास एक आठवडा झालेला आहे, तरीही न्याय म्हणावा तो मिळालेला नाही. त्यातच आमचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांनी या ठिकाणी प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यांना विनाकारण अटक केलेली आहे आणि अटक केल्याच्या नंतर त्यांच्यावर अत्याचार झाला आणि त्यातच ते मृत्यू झालेले आहे. तर ती एक शोकांतिका आहे आणि असला प्रकार जो आहे हा वारंवार होऊ नये आणि याला कुठेतरी जाब बसावा. जे मनुवादी असतील त्या मनुवादी जातीवादी जे असतील यांच्यावर कुठेतरी जाब बसावा, यासाठी आंबेडकर विचाराचे विचारसरणीचे जे तरुण आहेत, जे काही समाज आहे, या समाजाने या ठिकाणी बंद पुकारलेला आहे आणि बंदच्या हाकेला ममदापूर गावाने खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चितच अतिशय शांततेमध्ये आणि चांगल्या प्रकारे हा बंद होणार आहे. यातून आमच्या ज्या भावना आहे ह्या भावना आम्ही व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी जे गावातील आमचे प्रतिष्ठित सरपंच आहे, अण्णा आहेत, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आहे, सोसायटीचे सदस्य आहे, मी प्रत्येकाचे नाव घेत नाही, पोलीस पाटील आहेत, हे सर्वजण आहेत. या सर्वांनी या ठिकाणी येऊन आपल्या निषेध सभेला हजेरी लावलेली आहे. तर मी प्रत्येकाला विनंती करतो, ज्यांना आपले मनोगत व्यक्त करायचे आहे, निषेध व्यक्त करायचा आहे, त्यांनी एक एक करून आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, निषेध व्यक्त करायचा आहे. आणि सर्वांतर्फे आम्ही पण निषेध व्यक्त करतो, अशी घटना झाली नाही पाहिजे, या घटनेला कुठे चाप बसला पाहिजे आणि याच्यासाठी शासनाने योग्य ती कार्यवाही केली पाहिजे, हेच आम्ही व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
अपमान करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण भारतामध्ये कुठेही संविधानाचा अपमान होणार नाही. संविधान हे एक पवित्र ग्रंथ आहे, त्याचा सर्वांनी, सर्व नागरिकांनी आदर केला पाहिजे. या घटनेच्या निषेधार्थ आज आपल्या ममदापूर गाव येथे सर्व भीमवासियांच्या वतीने गाव बंद ठेवण्यात आलेले आहे. त्याची सर्व ग्रामस्थांनी काळजीपूर्वक बंद पाळावा, कुठलाही अनुचित प्रकार ममदापूर गावात घडू नये असं मी सर्व ममदापूर गाव ग्रामस्थांना विनंती करत आहे.
जी घटना घडली ती खरोखर असमर्थनीय अशी घटना आहे आणि त्यासाठी आपल्या गावामध्ये जो काही बंद पाळण्यात आलेला आहे त्याचा मी या ठिकाणी समर्थन करतो आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो.
जो पोलीस पाटील यांनी गावाच्या वतीने निषेध व्यक्तच केलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जे काही संविधानाची प्रत ठेवली होती त्या प्रतीचं एका मनोरुग्णाने जी काही विटंबना केलेली आहे आणि त्या विटंबनेमधून परभणीमध्ये जे काही लाठीमार झालेला आहे आंबेडकर चळवळीच्या तरुणांवर, तर त्या लाठीमारामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये एक मुलाचा मृत्यू पण झालेला आहे. त्याबद्दल ममदापूर ग्रामस्थ, ममदापूरचे सर्व व्यापारी, दुकानदार यांनी आंबेडकर चळवळीला साथ देण्यासाठी व सदर घटनेचा शासन दरबारी एक चांगला संदेश देण्यासाठी हा जो निषेध पाळला त्याबद्दल सर्व ममदापूर ग्रामस्थांचे आम्ही आंबेडकर चळवळीतील सर्वजण त्यांचे आभारी आहोत. बंद हा शांततेत पाळावा असं मी सर्वांना नम्र विनंती करतो व सदर झालेल्या घटनेचा ममदापूरच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने व आंबेडकर चळवळीतील लोकांच्या वतीने जाहीर निषेध करतो. माझे दोन शब्द संपवतो.
झालेल्या संविधानाच्या विटंबनाला ही निषेध सभा ठेवलेली आहे. या सभेस व ते सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व या बंदला ममदापूर गावाने चांगला प्रतिसाद दिल्यामुळे सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
मागच्या हप्त्यामध्ये जे घटना घडली, जे बाबासाहेब आंबेडकरने जे संविधान लिहिलेलं आहे त्याची विटंबना झालेली आहे. एक डोकेफुरीव माणूस होता, त्याच्या हाताने ते विटंबना झालेली आहे आणि त्याला अटक पण झालेली आहे. आणि आपलं जे तरुणची हत्या झालेली आहे लाठीचार्जमध्ये, पोलीस कोठडीमध्ये त्याची हत्या झालेली आहे, त्याचा पण आम्ही निषेध करतो. आणि बाबासाहेब आंबेडकर जे आहे आमचे म्हणजे धर्मगुरू आहे, यांची बाबतीमध्ये काही अशी विटंबना नाही करायला पाहिजे आणि काही वाईट शब्द नाही बोलायला पाहिजे. त्याचा आम्ही मुस्लिम समाजातर्फे आणि गावातर्फे आम्ही गाव बंद करून निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
आंबेडकर यांचे जे घटना घडली आहे, माती फिरवणी केली, त्या गोष्टी अशा घडू नये म्हणून आपण आजचा दिवस बंद पाळण्यात आला आणि आमच्या ममदापूरच्या गावाने सगळ्यांनी साथ दिली एकोप्याने, त्याच्याबद्दल मी गावाच्या वतीने सगळ्यांचे आभारी आहे.